पारोळा तालुक्यातील भोकरबारी धरणाजवळ असलेल्या पीर बाबाचे दर्शन घेऊन आलेल्या 5 अल्पवयीन मुलांना धरणात आलेल्या पाण्याचा मोह आवरला नाही. त्यामुळे 5 जण पोहण्यासाठी उतरले. बालकांना खोल पाण्याचा अंदाज न आल्याने तिघा अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर दोघे जण पाण्यातून बाहेर असल्याने ते बचावले असल्याची घटना दिनांक 3 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घडली. मृतांमध्ये 2 सख्खे भाऊ व एक त्यांचा मालेगाव येथील आत्तेभाऊ आहे. शहरातील बडा मोहल्ला परिसरात राहत असलेले 5 अल्पवयीन मुले मोहम्मद एजाज मोहम्मद मोमीन वय 12, मोहम्मद हसन लियाज मोहम्मद मोमीन वय 16, आश्रम पीर मोहम्मद वय 9, इब्राहिम शेख अमीर वय 14, सर्व राहणार बडा मोहल्ला पारोळा, तालुका पारोळा, आवेश रजा मोहम्मद जैनोद्दीन राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक हे पाचही जण दुपारी 2 ते 3 वाजेच्या सुमारास घरातून पारोळा शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या भोकरबारी धरणाच्या किनारी असलेल्या पीर बाबाच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेतल्यानंतर यातील हसन रजा न्याय मोहम्मद न्याज वय 16, इजाज रजा न्याज मोहम्मद वय 14 राहणार बडा मोहल्ला पारोळा, आवेश रजा शेख मोहम्मद वय 17 राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक हे तिघे धरणातील पाण्यात पोहण्यासाठी उतरले, तर दोघे जण धरणाच्या कमी पाण्यात उतरले.